आज आपण या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष नामदार बच्चूभाऊ कडू या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाची रणनीती आखण्यासाठी तसेच पक्ष उमेदवार ठरवण्यासाठी पक्षांच्या कार्यकर्त्यांची भेटीगाठी घेऊन निवडणुकीमध्ये आपले उमेदवार देणार आहेत. त्या अनुषंगाने आज निफाडमध्ये त्यांनी शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं आहे. तसेच काही कार्यकर्त्यांचा प्रवेश देखील या ठिकाणी होणार आहे. यानंतर प्रहारची जी भूमिका आहे ती आपल्याला बच्चू भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या काळात समजणारच आहे. तर सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. शरद भाऊ, हो शरद भाऊ.
तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा.
तुमचं तुमचं.
भाऊ, आपण जो आता शेतकरी मेळावा घेताय, नाशिक, चांदवड, येवला, निफाड या ठिकाणी आपला पक्ष चांगला मजबूत आहे. या ठिकाणी आपण काही उमेदवार देण्याचा विचार करताय?
हां, आपण पाहतोय आता त्याच्यासाठी चाचपणीसाठीच हे मेळावे आहे आणि ती ताकद जर व्यवस्थित दिसली आणि ते वातावरण असलं तर मग तशा पद्धतीने समोर जाऊ. आखरी उमेदवाराची काय मजबूती आहे, लोकांचं त्याबद्दलचं मत वगैरे जाणून घेऊन कार्यकर्त्यांसोबत चर्चा आणि मग नंतर आपण ते जाहीर.
महाविकास आघाडी की महायुती?
ते अजून काही निश्चित नाही. आमची महाशक्ती होऊ शकते.
म्हणजे तिसऱ्या आघाडीचा आपण एक बिगुल.
तिसरी काय, पहिलीच आघाडी त्यांची तिसरी असू शकते.
हो, राज्यात किती जागा लढवण्याचा विचार आपला?
ते काय आत्ता सध्या सांगता येणार नाही, पण एक चांगल्या संदर्भात उद्या आमची एक बैठक आहे, शेट्टी साहेब आणि संभाजीराजे हे सगळ्या
नाशिक जिल्ह्याचं काही गणित आपलं असेल ना, दोन का चार दहा?
अजून निश्चित नाही आहे, पण आता सगळ्या एकंदरीत बैठक होऊ दे, मग नंतर कळेल.
भाऊ, संजय गायकवाड यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलंय की राहुल गांधींची जीभ कापून आणा, अकरा लाखांचं बक्षीस जाहीर केलंय. दुसरीकडे भाजपच्या अनिल बोंडेंनी जीभ कापू नये मात्र चटके द्या असं बेताल वक्तव्य केलंय.
मला वाटतं मीडियानं ते दाखवा की नाही दाखवा याची काही आचारसंहिता असते. कोणत्या गोष्टी दाखवल्या पाहिजे, कोणत्या नाही दाखवल्या पाहिजे, आणि याची आचारसंहिता असणं फार महत्त्वाचं आहे. एखादा माणूस काही कारण नसताना असं बोलत असेल आणि त्याच्यामुळं नको ते वातावरण तयार होत असेल तर मीडियावरही आचारसंहिता असू द्या.
भाऊ, एकनाथ शिंदे करणं या वक्तव्याला आपण कसं बघता?
पण असं बेताल वक्तव्य करणं योग्य आहे का? आणि आपण समर्थन करता का?
तर माझं असं म्हणणं आहे का कापणं हा विषय मुळात कसं आहे, जीभ कापणं म्हणजे मृत्यूच आहे ना, मारणंच आहे ना. मग तो मर्डरच करायचा आहे असंच म्हणायचं, मग असंच म्हणाले पाहिजे होतं का खूनच करून टाकतो बरं.
या वक्तव्याला आपण समर्थन
नाही तर
मध्यंतरी भाऊ राजू शेट्टी आणि तुमची भेट झाली होती. तिसऱ्या आघाडीचा प्रयोग चालू आहे, काय तिसऱ्या आघाडीचा प्रयोग?
आम्ही शेतकरी मजुरांचा कट्टरवाद आणू इच्छित आहोत. धर्म आणि जातीचा कट्टरवाद या देशाला डुबवणारा आहे, देशाला मारक ठरणारा आहे, खऱ्या कष्टकऱ्यांना सत्तेपासून दूर ठेवणारा आहे. म्हणून शेतकरी शेतमजुरांचा कट्टरवाद म्हणजेच आमचा निवडणुकीचा अजेंडा असू शकतो.
एकनाथ शिंदे यांना काहीच अधिकार नाहीत, सर्व राज्याची सूत्रे देवेंद्र फडणवीसच हातात आहेत असं मनोज जरांगे पाटलांनी वक्तव्य केले.
असं काही चित्र नाही आहे. असं काही चित्र नाही आहे. एकनाथ शिंदे एवढे कमजोर नाही आहे. आणि मला असं वाटते का मुख्यमंत्री म्हणून काही पावर असतं, असं नाही आहे का सरपंच दुसरा आणि सही मारणारा तिसरा, असं काही असू शकत नाही. एवढे काही ते कमजोर पण नाही आहे. लोकसभेमध्ये त्यांनी दाखवून दिलं नाही.
भाऊ आत्ताच एक
कमजोर नाही मग तुम्ही बाहेर कसं काय घेतलं त्यांनी?
राजकीय म्हणतो मी, मुद्द्याबाबत कमजोर आहे.
भाऊ भाऊ आताच एक बातमी आली.
शेतकरी शेतमजुराबाबत त्यांचे निर्णय चुकीचे आहे आणि ते निर्णय घ्यायला समोर येत नसेल तो फिर हमारा कोई बाप नहीं है, किसान ही हमारा बाप हो सकता है.
भाऊ आताच एक बातमी आली की अमरावतीच्या विठ्ठलपुरामध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान काही तणाव झालाय, काय आव्हान करणार काय?
पोलिसांची ते चुकीचं आहे. पोलिसांनी अतिशय चुकीची भूमिका घेतली. लाईट लावण्याबद्दलचा काही थोडा तणाव मंडळ आणि धार्मिकता वाढली होती. अशा वेळेस लगेच त्याच्यात बंदोबस्त केला असता तर काल जी गोटमार झाली ती झाली नसती. आपली माझं असं मत आहे का उत्सव हा आनंदासाठी असतो, ते दुःखात परिवर्तित होऊ नये याची जबाबदारी शहर भाषेतल्या सगळ्याच धर्मांनी घेतली पाहिजे. जे काही चुकीचे असेल आणि जे दोषी असेल ते कुठल्याही धर्माचे असू द्या, त्यांना प्रशासनानं ठोकून काढावं.
मागे विधानसभा अध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी जयंत पाटलांची भेट घेऊन एक अनौपचारिक संवाद झाला होता की मी निकाल तुमच्या बाजूने देतो, मला मुख्यमंत्री बनवाल का?
मला वाटतं बरं आहे ना, आदिवासीचा राष्ट्रपती आहे तर मुख्यमंत्री न
आणि भाऊ एका विधानसभा अध्यक्षांनी असं वक्तव्य करणं याकडे कसं बघा?
विधानसभेच्या उपाध्यक्ष म्हणून ते तिकडे गेले नाही, राजकीय भूमिका घेऊन गेले. ते काही त्या डायसवरून थोडे बोलले.
भाऊ आणखी एक शेवटचा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री पदासाठी भाजपचा चेहरा हे फडणवीस असू शकतात असं गिरीश महाजन यांनी पुन्हा वक्तव्य केलं.
कसं आहे, आपापल्या पक्षाचा तो विषय आहे. माझं म्हणणं आहे का मुख्यमंत्र्याच्या पदाची चढाओढ जे दोन्ही आघाडी युतीमध्ये पाहतो ही खरं तर चुकीची आहे. जनतेच्या काय आम्ही करू शकतो हे मुद्दे ते समोर आणत नाही. मुळात तुमच्या चेहऱ्यावर लोक मतदान करणार नाही, तुमच्या मुद्द्यावर मतदान झालं पाहिजे. ही भूमिका प्रहारची बच्चू कडूची राहिली आहे. आम्ही लोकसभेमध्ये ते पण सांगितलं का निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला. कांद्याचं काय, सोयाबीनचं काय झालं, कापसाचं काय झालं, संत्रा आणि द्राक्ष उत्पादक शेतकरी कसा मरतं, का कंत्राटी कामगाराचे काय हाल आहे, अजूनही घरकुल भेटला नाही पंच्याहत्तर वर्षामध्ये, हे चे हे बोललं पाहिजे ना. चेहऱ्याला बघून काय टा चाटाचं काय आपण त्यांना, चेहरा किती काही चांगला असू दे, डोक्यात विचार जर शेतकरी आणि मजुराला मारक असेल तर तुमच्या चेहऱ्याला पाहून काय करणार आहोत?
भाऊ कांदा निर्यात मूल्य जे मूल्य आहे ऐनवेळेवर आता कमी केलंय. आता शेतकऱ्यांकडे माल नाहीये, व्यापाऱ्यांकडे माल आहे आणि शेतकऱ्यांना आता काहीच फायदा होणार नाही.
कसं आहे, एका थापडवर एका गालावर चार पाच थापड मारायची, मग मलम चोपडाचं काम करतंय. हे हरामखोरी आहे सरकारची, हे डाकेखोरी आहे. तुम्ही सांगा, तुम्हाला ग्राहकांना कांदा स्वस्त द्यायचा आहे ना, मग तुम्ही शेतकऱ्याच्या खिशात घालून कांदा का स्वस्त करताय?
तुम्ही बजेटमध्ये हात घाला ना, तुम्ही बजेटमध्ये हात घालत नाही आणि कांदा स्वस्त करता. वाढलेले भाव कमी करण्याची जशी तुमची मानसिकता आहे, तर कमी झालेले भाव वाढवण्यासाठी का सरकार समोर येत नाही? हस्तक्षेप तुम्ही भाव वाढल्यावर करता, भाव कमी झाल्यावर हस्तक्षेप करता का सरकार? आणि मग अशा नामर्द सरकारलाच खरं तर वटणीवर आणायचा या निवडणुकीत.
भाऊ
अ, भाऊ, अ, गेल्या म्हणजे दोन हजार सतरापासून शेतकरी संघटना असेल किंवा शेतकरी असेल, हे वारंवार आरोप करतायत का नाफेड एन सी सीच्या कांदा खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा होतोय. याबाबत निफाड तालुक्यातील काही जे शेतकरी आहे त्यांनी थेट पंतप्रधानांना अ, म्हणजे तक्रार केली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन तीन ते चार समिती आतापर्यंत येऊन गेल्या, मात्र ठोस काही अ, त्याच्यामधून निघत कारवाई झाली.
कारवाई झाली नाही.
समित्या म्हणजे वेळ काढूपणा आहे, हे वेळच काढणार आहे. देशामध्ये प्रशासकीय प्रशासनच राज्य चालवतं, देश चालवतं, त्याचे अनेक उदाहरण देता येईल. खरं तर कलेक्टर मोठा का पालकमंत्री मोठा, मुख्यमंत्री मोठा का मुख्य सचिव मोठा? ज्या मंत्रालयात, ज्या केंद्राच्या मंत्रालयात म्हणा का राज्याच्या मंत्रालयात बारा तेरा मंत्री बसतं, ते मंत्रालयच व्यवस्थित नाही सध्या. आणि मग तिथंच जर करप्शन होत असेल तर राज्यात खाली काय पा पाझर होणार पाझरणार, तो महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही सांगा, एका इकडे शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा भेटावून नाफेड आणलं आणि नाफेडच भ्रष्टाचार करत असेल तर मग आता कोणाच्या कानफडीत मारावा हा प्रश्न आहे. आणि म्हणून इथं त्याला कलेक्टरची जी काही कलेक्टर असेल, सचिव असेल, जे I S officer आहे, I P S आहे, यांची मगरुडी जे वाढली काही लोकांची, सगळेच मी म्हणत नाही, ते वटणीवर आणायची गरज आहे. त्यांना सांगावं लागेल का तुम्ही तलाट्यापेक्षा काही मोठे नाही कलेक्टर आहे. ते ते त्यांची जी मगरुडी आहे ती कमी करणं गरजेचं आहे.
भाऊ अ, लाडकी बहीण अ, योजना लाडकी बहीण योजना जोरदार सुरू केली आहे.
या हां हां
आणि काय होतंय भाऊ की सर्व असं म्हण विविध विभागाचा निधी तिकडे वळवला गेलाय, मग याच्यात आपलं अ, दिव्यांग विभागाचा काही अ, निधी वळवला गेलाय.
लाडकी बहीण आहे, पण कर्तबगार बहिणीचं काय, कर्तबगार भावाचं काय? तुम्ही सांगा, कर्तबगार भाऊ आमचा शेतकरी शेतमजूर आहे, त्याच्यासाठी तुमच्यासाठी काहीच नाही. घरी बसून मतदानासाठी योजना आखणं आणि प्रत्यक्षात काम करणाऱ्या लोकांना तुम्ही भाव न देणं, दुधाचे भाव न देणं. म्हणून माझं असं म्हणणं आहे का कर्तबगार भावासाठीच योजना आखल्या पाहिजे. ठीक आहे.
भाऊ, एक मिनिट, एक मिनिट.
हां
निफाड हा शेतीला दिशा दिशा देणारा तालुका आहे.
हां हां
या तालुक्यात तुम्ही आले आहे. कांदा, द्राक्ष, टमाटो आणि आता तुमची जी शेतकरी मेळावा आहे किंवा तुमची जी सभा आहे, याकडे विधानसभेसाठी तुम्ही कसे बघता?
बिलकुल आम्ही तेच
म्हणजे त्या राज्याला, देशाला काय संदेश देणार तुम्ही आजच्या सभेत?
आम्हाला असं म्हणायचं आहे की जसा धर्म आणि जातीवाद उफळला देशामध्ये, तसा शेतकरी आणि शेतमजूर वाद निर्माण झाला पाहिजे आणि तोच खऱ्या अर्थानं इथून सुरुवात करणार आहे.
वाद हा बदलला का मग खऱ्या अर्थानं मुद्द्यावर हात जा घातलं जातं. निवडणुका ह्या मुद्द्यावर होणं गरजेचे आहे, जाती धर्मावर न होता त्या मुद्द्यावर कशा करता येईल. आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं, स्लोगन काढलं होतं, निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला. मजुराचे मुद्दे काय आहे, शेतमजुरा शेतकऱ्याचे काय मुद्दे आहे, घरकुलाचे काय प्रश्न आहे, अजूनही तुमचे सरकारी हॉस्पिटल आणि गावातल्या शाळा वसान का पडत चालल्या, हे मुद्दे आहे ना. हे मुद्दे निवडणुकीत मीडिया दाखवत नाही आणि पक्षसुद्धा मांडत नाही. आम्ही तर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
पण एकीकडे नेते ओबीसी आणि मराठा यांच्यावरच वक्तव्य करतायत.
ओके, त्याच्यावरच आम्हाला हातोडा मारायचा आहे.